आणि सगळं काही वापस मिळणार. बघूयात काय म्हणतात आसिम सरोदे.
एकनाथ शिंदेंना देऊन आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्हसुद्धा त्यांनाच देऊन ही एक राहुल नार्वेकरांनी खूप मोठी चूक केलेली आहे. खरं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा तो अपमान आहे. त्यांनी ज्या काही महत्त्वाच्या न्यायिक गोष्टी ठरवल्या होत्या त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या की भरत गोगावले यांना व्हीप म्हणून मान्यता देणं बेकायदेशीर आहे असं सांगितलं होतं आणि एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून मान्यता देणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब लक्षात घेतली पाहिजे की टेन शेड्यूलनुसार पक्षांतरबंदी कायद्याचं हे प्रकरण असल्यामुळे हे प्रकरण राहुल नार्वेकर यांनी शेवटचा निकाल द्यावा म्हणून त्यांच्याकडे पाठवलेलं होतं. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि चार अत्यंत अनुभवी न्यायाधीश असे पाच न्यायाधीशांचं बेंच हे सांगते की हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे कारण की हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरण आहे आणि राहुल नार्वेकर मात्र म्हणतात की हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरण नाही, त्यामुळे कोणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे, दिशाभूल करणारा आणि बेकायदेशीर आहे. कारण की आपण एक प्रश्न राहुल नार्वेकरांना विचारला पाहिजे की जर हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नव्हतं तर मग राहुल नार्वेकर यांना निर्णय देण्याचा कोणताच हक्क राहत नाही. त्यांनी ते प्रकरण सरळ एका ओळीचा आदेश देऊन परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होतं की हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नाही, त्यामुळे मी डिसाईड करू शकत नाही. संपूर्ण निर्णय त्यांना घेण्याचाच हक्क नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की जसा निर्णय त्यांनी शिवसेनेच्या बाबत दिला तोच राष्ट्रवादी मूळ पक्षाबद्दल दिला आणि संपूर्ण बेकायदेशीरता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
राजकीय पक्षाचा व्हीप जो आहे पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळेल.
नाही, उद्धव ठाकरेंना राजकीय पक्षाचा व्हीपसुद्धा मिळेल, राजकीय पक्षसुद्धा परत मिळेल आणि शिवसेनेचं धनुष्यबाणसुद्धा परत मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याला अनुसरूनच पुढचा विचार आता सर्वोच्च न्यायालयाला करावा लागेल आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे औट गटकेचे राजे आहेत असं आपण समजू शकतो.
तर मंडळी, हे होते आसिम सरोदे. उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह पुन्हा मिळू शकतं, एस सीच्या वकिलांनी केलंय स्पष्टीकरण. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचा निर्वाळा दिलेला होता. निवडणूक आयोगाच्या या निकालाच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले होते. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण प्रलंबित असून येत्या नोव्हेंबरपर्यंत याचा निकाल लागण्याची शक्यता सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केली होती. तसंच शिवसेना पक्ष नाव आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळू शकतं असा विश्वास देखील आता व्यक्त केला जातोय. मंडळी, आत्ताच्या घडीची ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आसिम सरोदे यांच्याकडनं या गोष्टी सध्या समोर येतात. तर आसिम सरोदे हे सांगतायत की शिवसेना पक्ष हा पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मिळू शकतो असं आसिम सरोदे यांचं म्हणणं आहे.
तर आमदार अपात्रता प्रकरणी ठाकरे गटाची सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगात बाजू मांडणारे वकील असीम सरोदे यांनी मोठा दावा केलेला आहे की vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल निकाल दिलेला आहे. शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देऊन नार्वेकरांनी खूप मोठी चूक केली आहे. हा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान आहे असा दावा असीम सरोदे यांनी केला आहे. न्यायालयाने दोन महत्त्वाच्या गोष्टी ठरवल्या होत्या. भरत गोगावले यांचा व्हीप आणि एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून मान्यता ही बेकायदेशीर असल्याचं सांगितलं होतं. महत्त्वाचं म्हणजे शेड्यूल टेननुसार पक्षांतरबंदी कायद्याच्या प्रकरण असल्यामुळे हे प्रकरण नार्वेकर यांना शेवटचा निकाल द्यावा म्हणून सुप्रीम कोर्टाने पाठवला होता असे असीम सरोदे म्हणाल्यात. सर्वोच्च न्यायालयाने न्यायाधीश म्हणतात की हा निर्णय पक्षांतरबंदी कायद्याचा आहे, मात्र राहुल नार्वेकर म्हणतात की निर्णय पक्षांतरबंदीचा नाही, त्यामुळे कुणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आणि दिशाभूल करणारा आणि बेकायदेशीर आहे. हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नव्हतं, तर राहुल नार्वेकरांना निर्णय देण्याचा कुठलाच हक्क राहत नाही. त्यांनी एका ओळीच्या आदेशाने सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होतं की हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नाही, त्यामुळे मी निर्णय देऊ शकत नाही, अशी भूमिका असीम सरोदे यांनी मांडली आहे. यावेळेस असीम सरोदे यांनी व्हीप कुणाचा खरा मानला जाईल असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली की उद्धव ठाकरे यांना राजकीय पक्षाचा व्हीप आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याला अनुसरून पुढचा विचार सर्वोच्च न्यायालयाला करावा लागेल. एकनाथ शिंदे आउट ऑफ घटनेचा राजा आहेत असे समजू शकतो, असं आसिम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. यावेळेस वकील आसिम सरोदे यांनी मराठा नरेंद्र मोदी फसवा माणूस आहे. वर्षभरापूर्वी मोदींनी कोणी ओळखत नव्हतं. काँग्रेस राष्ट्रवादीचं भांडण विकासासाठी असतं. जाती धर्मात तेढ निर्माण करणं हा भाजपचा उद्योग आहे. देशाचा गेल्या आठ वर्षात बदललेला चेहरा मोहरा हा काँग्रेसचेच काम आहे असं प्रतिपादन काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार प्रतीक पाटील यांनी त्यावेळेस केलेलं होतं. दोन हजार चौदाची ही न्यूज आहे. काँग्रेसचे लोकसभा उमेदवार प्रतीक पाटील ते तासगाव येथील मेळाव्यात त्यावेळेस बोलत होते. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महादेव पाटील यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत देखील त्यावेळेस केलेलं होतं. तर मंडळी, मिरजेत बोलत असताना त्यांनी मोदींना लक्ष्य केलेलं होतं. पंतप्रधान पदाचे स्वप्न पाहणारे भाजपचे नरेंद्र मोदी यांची एकला चलो रे अशीच अवस्था आहे असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. परंतु सलग दोन टर्म नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेले आहेत आणि केवळ जातीयवाद वाढवण्यात आता केवळ जातीयवाद वाढवण्यात भाजप काम करत आहे, अशा जातीयवादी पक्षाला सत्तेपासून दूर ठेवा असं पाटील यांनी आवाहन केलेलं होतं. लोकसभा निवडणुकीत सांगलीची जनता मला हद्दपार करते की बीडची जनता गोपीनाथरावांना ची हट हकालपट्टी करते हे सोळा मे रोजी कळेल असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. आणि महाराष्ट्रभर फिरायचं सोडाच, गोपीनाथराव मुंडेंना बीडमधूनही बाहेर पडता येणार नाही असं आर आर पाटील ज्यावेळेस गृहमंत्री होते त्यावेळेस बोलले होते. तर या सगळ्या गोष्टींवरून जर का आपण एक गोष्ट लक्षात घेतली तर जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत येतं तेव्हा तेव्हा जातीय तेढ निर्माण होते असा गंभीर आरोप सुजात आंबेडकर यांनी केला आहे. कंत्राटी भरतीच्या विरोधात नाशिक शहरात मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सुजात आंबेडकर यांनी मोर्चात सहभागी होत कंत्राटी भरतीचा निषेध नोंदवलेला होता. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कंत्राटी नोकर भरती विरोधात एल्गार मोर्चा काढण्यात आलेला होता. सर्व प्रकारची कंत्राटी भरती रद्द करावी, सरकारी क्षेत्रात खाजगीकरण करणं बंद करावं अशा स्वरूपाची मागणी या मोर्चाच्या स्वरूपाने घेण्यात आलेली होती आणि या माध्यमातून ही मागणी करण्यात आलेली होती. यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधलेला होता. तर मंडळी, ज्या वेळेसही भाजप सत्तेमध्ये येतं त्यावेळेस देशातली जातीय तेढ आणि जातीय समीकरणं ही बिघडलेली असतात असं वक्तव्य असंख्य नेत्यांनी केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी रद्द केलेल्या कंत्राटी नोकर भरतीच्या ठेकेदारांना पुन्हा एकदा नऊ महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर यावेळेस बोलताना सुजात आंबेडकर यांनी राज्य सरकार तसेच भाजपवर सडकून टीका केलेली होती आणि ते म्हणालेले होते की जेव्हा जेव्हा भाजप हे सत्तेत आलं तेव्हा तेव्हा जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली आणि ती आता पण होते आहे असा गंभीर आरोप सुजात आंबेडकर यांनी यावेळेस केलेला आहे. ते पुढे म्हणाले होते की आत्ताच्या सरकारमध्ये इकडचे तिकडचे लोक सामील झालेले आहेत, त्यांनी एकत्र बसून आपापसातील मतभेद हे दूर केले पाहिजेत आणि जाती जातीमध्ये असणारे मतभेद हे दूर केले पाहिजेत. त्यांनी यावरती देखील लक्ष केंद्रित केलेलं आहे की सध्या maharashtra मध्ये ज्या पद्धतीने ओबीसी आणि मराठा समाजामध्ये संघर्ष हा लावण्यात आलेला आहे, निश्चितच याचा फायदा आता भाजप घेण्याच्या तयारीत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे आपण कशा पद्धतीनं बघतो हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर येत्या काळात स्पर्धा परीक्षा पुन्हा आणाव्यात, तसेच स्पर्धा परीक्षेसाठी राजस्थान राज्याच्या धर्तीवर वन टाइम रजिस्ट्रेशन सिस्टीम सुरू करावी जेणेकरून विद्यार्थ्यांची आर्थिक पिळवणूक होणार नाही असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं होतं. तर म्हणजे आसिम सरोदे यांच्या म्हणण्यानुसार राज्यामध्ये ज्याही वेळेस, देशामध्ये ज्याही वेळेस भाजपचं सरकार आलं आहे त्यावेळेस ही जातीय तेढ निर्माण झालेली आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रदेश म्हणजेच उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने योगी आदित्यनाथ यांना खुर्चीवर बसवण्यात आलं आणि तिथे ज्या पद्धतीने हिंदू मुस्लिम दंगली किंवा हिंदू मुस्लिम वाद हे गेल्या दहा वर्षात बघायला मिळतात त्याचा देखील उल्लेख अनेक राजकीय नेते आपल्या आपल्या भाषणामधनं करत असताना आपल्याला दिसत असतात. त्याचबरोबर maharashtra मध्ये आता जो सुरू असलेला सत्ता संघर्ष, समाजामधला संघर्ष आहे, तो संघर्ष देखील खूप महत्त्वाचा आहे आणि यामुळे समाजामध्ये एक विशिष्ट पद्धतीचे सलोखा हा राहणार नाही आहे आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचे प्रयत्न आता सुरू झालेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे चिथवणीखोर भाषणं सध्या होऊ लागलेले आहेत, एकमेकांवरती वार पलटवार सुरू झालेले आहेत. वैयक्तिकरित्या टीका आता होतीये, समाजावरती टीका केली जातीये, जातीवरती टीका केली जातीये, देव बाटवले जात आहेत, देव वाटवले जात आहेत, माफ करा, देव वाटले जात आहेत, अशा पद्धतीच्या गोष्टी या सध्या maharashtra मध्ये घडू लागलेल्या आहेत असं देखील म्हटलं जाऊ लागलेलं आहे.